आणि म्हणून मी नेहमी विचार करतो मित्रांनो, गेले बत्तीस वर्ष तेहतीस वर्ष तुम्ही मला निवडून देता, माझा हाच विचार असतो की काय केल्यामध्ये माझ्या बारामतीकरांना रोजगार मिळेल, काय केल्यामुळं गुंतवणूकदार आपल्या बारामतीच्या परिसरामध्ये गुंतवणूक करतील, काय केल्यामुळं बारामतीमध्ये आर्थिक सुबत्ता नांदेल, अशा पद्धतीचा माझा स्वतःचा कटाक्षाने प्रयत्न असतो. आज सरकारमध्ये पण जाण्याचं कारण मी सगळीकडे आज सांगितलं की बाबांनो, आपण सरकारमध्ये नसतो तर आपल्याला उन्हाळ्याची पाळी देखील मिळाली नसती. ही वस्तुस्थिती. उन्हाळ्याची पाळी काय अवस्था झाली असती तुम्हीच मला सांगा. आणि म्हणून तशा पद्धतीचा निर्णय घेतला. आज देश पातळीवर जर लीडर बघितले तर आज नरेंद्र मोदींना पर्याय नाही आहे. देश पातळीवरच्या पासष्ट टक्के लोकांनी त्या बाबतीमध्ये ठरवलेलं आहे किंवा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. मी हा विचार केला की मी काम केव्हा करू शकतो? आपल्या विचाराचं सरकार असेल तर मी राज्यामधला पैसा बारामती तालुका पुणे जिल्ह्याला आणू शकतो.